नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहे ती ओनियन मास्टरची. तर ओनियन मास्टर हे कांदा पिकासाठी जबरदस्त टॉनिक म्हणून काम करतं. ओनियन मास्टरचं 500 mlमध्ये पॅकिंग आहे. आपल्याला ओनियन मास्टर वापरताना 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली ओनियन मास्टर वापरायचं आहे. ओनियन मास्टर हे कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत आपण कॉम्बिनेशनला घेऊ शकतो. ओनियन मास्टर वापराने आपल्याला फायदे हे भेटतात की कांद्याची माण लवकर होते, फुगवण होते, कांद्याची काळोखी होते, वाढ फुटवे होतात, त्यानंतर ग्रीनरी फास्ट येते. नंतर इतर बुरशीनाशकासोबत घेतल्याने आपल्या करपा रोग जो असतो तर तो करपा रोग लवकर नियंत्रणामध्ये आणण्यासाठी मदत होते. तर ओनियन मास्टरचा आपण निश्चित वापर केला पाहिजे. साधारणतः 500 मिलीचंच प्रमाण आहे 200 लिटर पाण्यासाठी. या अशा प्रमाणामध्ये ओनियन मास्टरची पॅकिंग असते. तर शेतकरी बंधूंनो, येत्या चालू सीझनमध्ये ओनियन मास्टरचा निश्चित वापर करा. पॅकिंग एकदम उत्कृष्ट आहे. वरतून पॉलिथिन पॅकिंग पण आहे त्याला आणि आतमध्ये बॉटल पॅकिंग आहे. धन्यवाद.